महाराष्ट्र स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ संघटनेच्या राज्यस्तरीय वार्षिक परिषदेचं उद्घाटन विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. बाळंतपणातील माता मृत्यूंचा दर घटवणे आणि कुपोषित बालकांची संख्या कमी करण्याचं मोठं आव्हान महाराष्ट्र स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेसमोर आहे.
आमचं प्रोफेशन जे आहे, आम्ही 24 तास बिझी असतो, पेशंट, पेशंट आणि पेशंट. मी जेव्हा शिकत होतो तेव्हा जे काय मॉडर्न सायन्स होतं, त्या मॉडर्न सायन्स म्हणजे त्या काळात जे मॉडर्न सायन्स आहे ते आज आउटडेटेड झाल्यासारखं असतं, कारण नवीन नवीन गोष्टी आपल्याला संशोधनांती आढळून येतात, नवीन नवीन गोष्टी. मग त्या गोष्टी मला माझ्या हॉस्पिटलमध्ये येऊन कोणी शिकवणार नाही आहे आणि मला प्रत्येक गोष्टी शिकायला वाचायला तेवढा वेळ मिळत नाही. म्हणून अशा कॉन्फरन्सेसमध्ये किंवा अशा परिषदेमध्ये येऊन मला नवीन गोष्टी कळतात की चला एक पेशंट आहे बाबा, मी माझ्या काळामध्ये ही पेशंटची ट्रीटमेंट ही होती स्टँडर्ड, पण आज एवढं मॉडर्न टेक्निक झालेलं आहे, त्याच्यानुसार ही ट्रीटमेंट केली तर पेशंटची मॉर्टॅलिटी कमी झालेली आहे. मॅटर्नल मॉर्टॅलिटी आपल्याकडे 400 होती, ती 106 झाली, आता आपण 60वर आलेलो आहोत. आपल्यापुढे फक्त केरळ आहे, ती आपल्याला आणखीन कमी करायची आहे.
आमच्या या परिषदेतर्फे किंवा या संघटनेतर्फे आम्ही असं हे केलं आहे की महाराष्ट्रामध्ये 9 जिल्ह्यांमध्ये हा माता मृत्यू दर फार वाईट आहे. जसं उदाहरण आहे गडचिरोली आहे, मराठवाड्यामध्ये हिंगोली आहे, साधं जालना, बीड, जालना औरंगाबादपासून एवढं जवळ असून सुद्धा तिथे माता मृत्यू दर जास्त आहे. तर याचं नेमके कारणं काय आणि तिथल्या ग्राउंड रूटला, ग्रास रूटला जाण्यासाठी जे मेडिकल ऑफिसर्स तालुका लेवल किंवा खेड्यामध्ये ज्या सर्व्हिसेस देतात त्यामध्ये येणारे त्यांचे काय प्रश्न आहेत, काय ऑब्स्टॅकल्स आहेत, काय अडथळे आहेत, याच्यासाठी आम्ही कारणमीमांसा करून ह्या लोकांसाठी सुद्धा आम्ही कार्यशाळा घेणार आहे. म्हणजे हे आमच्या ह्या संघटनेमध्ये 30 वर्षामध्ये पहिल्यांदाच असं होत आहे की नुसतं कन्सल्टंट्स, म्हणजे माझं असं मत आहे की हुशार लोकांना अजून हुशार करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. ॲक्च्युली ज्यांच्याकडे ह्याचं नॉलेज कमी आहे किंवा ज्यांच्याकडे काम जास्त आहे अशा ह्या वर्गाकडे आपल्याला लक्ष द्यायला सध्या आवश्यक आहे.
त्यातही संघटनेला एकट्याला हे काम करणं शक्य नसेल तर त्यांनी सरकारी यंत्रणेला सोबत घेऊन या समस्येवर काम करण्याची गरज विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ संघटनेचं राज्यस्तरीय वार्षिक परिषदेचं शिर्डी येथे उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी नामदार विखे बोलत होते. डॉक्टर ओसामा शावाकी, महाराष्ट्र स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ संघटनेचे मावळते अध्यक्ष आशा दलाल, नूतन अध्यक्ष डॉक्टर कानन येळीकर व्यासपीठावर उपस्थित होते. राज्य पातळीवरील या स्त्रीरोग संघटनेच्या अंतर्गत जिल्हा स्तरावर 40 संघटना काम करतात. त्यांनी सरकारसह राजकीय क्षेत्राची मदत घेऊन ग्रामीण भागात स्त्रिया आणि बालकांसाठी आरोग्याची व्यवस्था पोहोचायला हवी, असं मत यावेळी नामदार विखे यांनी व्यक्त केलं. ग्रामीण भागात अजूनही बहुतांशी ठिकाणी घरीच बाळंतपण करण्याची प्रथा कायम आहे. त्याबाबत जागृती करून बाळंतपण रुग्णालयामधूनच होण्यासाठी संघटनेनं लोकजागृती करण्याचं काम करायला हवं, असं मनोगत यावेळी विखे यांनी व्यक्त केलं. C movies N न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र महाले, शिर्डी.